श्री स्वामी समर्थ सर्वांना. या नाश्ता करायला. श्री स्वामी समर्थ. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. हाय, लाईक केलं, धन्यवाद राजूभाऊ. राजूभाऊ, या नाश्ता करायला. पराठे बनवते.
काय आहे नाश्त्याला?
पराठे बनवते, बटाट्याचे पराठे बनवते.
नरेंद्र महाजन, गुड मॉर्निंग जी, आप कहाँ से हो?
हम मैंगलोर से है, कर्नाटक से. आप कहाँ से हो? होली की खूब सारी बधाई.
ताई, अरे वा, छान, धन्यवाद. कीर्ती मॅडम काय करतायत म्हणतायत?
पराठे बनवते.
आलू का पराठा बन रहा है. निलेश वाघ, हाय. लाईव्हला नाही नवीन असेल तर लाईक करा,
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Happy Holi. N Sonu, happy Holi भाई, हॅपी होली.
की नाश्ता छान आहे, धन्यवाद ताई.
या नाश्ता करायला.
नाश्ता करायला या, गरम गरम आलू पराठे. रवी रवी देशमुख हाय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. राजू भाऊ आले, आलो लगे नाश्त्याला. हो हो या या. पुरणपोळी नाही का?
आहे, संध्याकाळी बनवते पुरणपोळी.
की जी मॅम पुरणपोळी संध्याकाळी आहे, नक्कीच या संध्याकाळी पोळी खायला साडेसात वाजता, साडेसातच्या लाईव्हला. की जी काय करता, निलेश भाऊ म्हणतात की जी काय करता.
किती त्याचं हे काय
हम्म.
चॅनल आहे का त्यांचं?
होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
लाख लाख शुभेच्छा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या नाश्ता करायला सर्वांनी.
निलेश भाऊ म्हणतात की जी हाय.
त्याचं चॅनल आहे काय?
की जी कुठून आहात आपण, कुठून पाहत आहेत तुम्ही? नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. हाय हाय, कुठून आहात ताई तुम्ही? हॅपी होळी राजूभाऊ, हॅपी होळी. बाय बाय करतात ते राजूभाऊ.
बाय, धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल.
हे हाय, मी पुण्यावरून. की जी ताई आम्ही पण पुण्यावरून आहेत, जुन्नर तालुका आहे आमचा, पण आता सध्या आम्ही कर्नाटकला असतो, बेंगलोरला.
जॉब करतात हे इकडं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. शांतीलाल देरणे ताई जय शिवराय, जय भीम.
जय शिवराय.
मी सांगलीवरून निलेश भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
शांतीलाल भाऊ न नमस्कार, होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. पुरणपोळी बनवता की काय? पुरणपोळी नाही, आलू पोळी बन रही है, आलू पोळी. गोकुळ भाऊ आलू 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 पोळी बन रही है. पराठे बनतात ते, पुरणपोळी संध्याकाळी आहे. होळीला संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. लाईक करा मित्रांनो, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शांतीला शांतीलाल भाऊ आपण कुठून आहात?
लावायला जायचं होतं.
शेतात येतात
आलात ना?
पाणी घेऊन. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विसरलो होतो लाईक करायला. चालतंय चालतंय राजू भाऊ, काही हरकत नाही, आता करा. गोकुळ भाऊ पोळ्या बनवायच्यात पण गुळ संपलाय, पाठवून द्या एक किलो. चांगली आचारी भेटलाय, नशीब लागतं, बिन पगारी फुल अधिकारी. आता कसे म्हटले?
चालू करायला पाहिजे पगार पण मग.
असं कसं काय गोकुळ भाऊ, आचारी चांगले भेटायला नशीब लागतं, बिन पगारी फुल अधिकारी. फुकट कोण म्हटलं फुकट भेटलं? एवढा खर्च करून आणलाय आपण, हा एवढा खर्च केलाय, सात फेरे घेतलेत, हा असं असं कुठं फुकट असतं का?
थोडी
हा काय गोकुळ भाऊ, तुमचा आचारी चांगला नाही का गोकुळ भाऊ? गोकुळ भाऊ तुमचा आचारी चांगला नाही का?
असेल मग नाव नका ठेवू कोणाला.
नाव नका ठेवू, सगळे आचारी चांगलेच असतात, फक्त आपण पण आचार्याला थोडी मदत करायला लागते.
आता गोकुळ भाऊ म्हणते मी यांनी सोडून मिळून दिले काय?
नाही नाही, मी काहीच केलं नाही, तिनेच केलंय सगळं. रॉयल भाऊ हाय दादा, हाय ताई, धन्यवाद रॉयल भाऊ, नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घेता का तुम्ही?
मित्रांनो, सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा, हॅपी होळी सर्वांना.
शुभेच्छा.
आपले गोकुळ भाऊ म्हणतात महिलांना खूप काम असतं हो, पण त्यांच्या कामाचं कोणी क्रेडिट देत नाही त्यांना. गोकुळ भाऊ मी देतो, गोकुळ भाऊ कोणी देऊ नाही तर नाही देऊ, मी माझ्या बायकोला क्रेडिट देतो गोकुळ भाऊ. तिला विचार बरं, तिला विचारा तुम्ही,
हो हो,
मी क्रेडिट देतो का नाही?
आम्हाला बायकांना काही नको नसतं, फक्त तुम्ही पुरुषांनी मोबाईल मधून थोडा आमच्यासाठी वेळ द्यायला, बस, काहीच नाही लागणार मला.
ऐकलं का गोकुळ भाऊ?
प्रत्येक पुरुष
स्त्रियांचं म्हणणं असतं मोबाईल मधून जरा मोबाईलच्या बाहेर पण दुनिया असती, आपला परिवार असतो. जोरात शाबासकी द्या भाऊ.
<laughs> जरा सगळं शिजेल कलता घराने हो तो हाताला लागेल.
बस का? अनिल निकम भाऊ, आप आपणास ही होळीच्या अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद अनिल निकम भाऊ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अनिल निकम
अनिल भाऊ, आपण कुठून आहात? रॉयल आपले रॉयल भाऊ म्हणतात, दादा असा आचारी मिळायला नशीब लागतं.
रॉयल
हो हो रॉयल भाऊ, तुम्ही बरोबर बोलले, शंभरातले एक वाक्य बोलले, तेच आमचे गोकुळ भाऊ म्हणत होते.
हे अनिल बुवा अनिल हे वाटते चारी पण.
जीवनाचा आचारी येतो गोकुळ, आपले रॉयल भाऊ जीवनाचा आचारी असतो. आचार्यावर सगळं डिपेंड असतं. आचारी चांगला भेटला तर ठीक, नाही तर मग आपल्या जीवनाचा आचार पण होऊन जातं. आचारी चांगला भेटला तर ठीक, नाही तर जीवनाचा आचार होतं. संतोष गोरे, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गोरे संतोष गोरे कुठून आहे?
आपले होम मेकर शीतलताई पण आलेले आहेत. गुड मॉर्निंग शीतलताई, होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
हो, अं, ताई या नाश्ता करायला.
ही होळी तुमच्या आयुष्यात खूप सारे नवीन नवीन रंग घेऊन येऊ. केलं सबस्क्राईब हो का? डुप्लिकेट आयडी आली काय शीतलताईंची? <laughs> पुरणपोळी, पुरणपोळी नाही, आलू पोळी बन रही है शीतल मैम जी, आलू पोळी बन रही है. सुबह सुबह पराठे बनताय ते. पुरणपोळी संध्याकाळी बनवणार आहे. आपल्या होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रॉयल भाऊ मग भाजी करपते, बरोबर आहे, बरोबर आहे. शीतलताई, आपले गोकुळ भाऊ रॉयल भाऊ म्हणतात तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्हाला आचारी चांगला भेटलेला आहे. म्हटलं बरोबर आहे. हॅपी होळी. आचारी चांगला भेटला तर ठीक, नाही तर जीवनाचा पूर्ण आचार बनून जाते.
आले का आमचं समाधान.
शीतलताई काय नाश्ता केले बाप्पा? आपले नागपूरकर शीतलताई आलेले आहेत लाईव्हला. सर्वांचा नाश्ता झाले की बाप्पा? कुणी काय काय खाले बाप्पा? सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा बाप्पा. रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे. वडे वडे केले काय?
कुणी
चांगले वडे खाऊन वेडे व्हायचे. या खायला. चालते चालते शीतलताई, खा, एन्जॉय करा.
शीतल खाली घेताय गोष्टीत बोलते.
अनिल निकम भाऊ, आपणा सर्वांच्या घरी सर्वोत्तम चीप विना तक्रार व विना अपेक्षा वर्षानुवर्ष न थकता काम करत असतात, त्या सर्वांना दंडवत. अनिल निकम भाऊ धन्यवाद तुम्हाला, महिलांबद्दल तुम्ही आज तुमचे एवढे छान विचार आहेत. शीतलताई पहा, हे अनिल निकम भाऊ यांनी किती छान कॉमेंट्स केलेली आहे. शीतलताई म्हणते अश्विनी साडी घालता घालत जा, छान दिसते.
ताई साडी घालायचं घालायला आवडते, पण काय होतं साडीने कामच होत नाही जल्दी लवकर लवकर.
शीतलताई आपल्या अश्विनी छान आहे तर साडी का नाही छान दिसणार? हा रोज दिलेले, thank you शीतलताई.
काय
अनिल अनिल निकम अनिल निकम भाऊ आपले होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. मग मी कशी करते? <laughs>
सवय आहे ताई.
सवय म्हणजे तिला सवय होती ताई, पण इकडं बाहेर राहून सवय कमी झाली तिची. मला घालू नाही देत. हो का, उलट आहे मग. <laughs> सलवार घालून नाही देत. हो हो हो, सलवार घालून नाही देत. आपलं आपलं तसं काही नाहीये ताई, फ्रीडम आहे सगळं.
नाही फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम माहितीये का, म्हणजे का असं साडीचं हे नव्हतं. मी साडी नवीन लग्न झाल्यावर घालायची का मी, म्हणजे जास्त असं लग्न नवीन लग्न झालं तेव्हा साडी घालायचे. पण माझे म्हणजे यांचे आई वडील ते म्हणायचे नसेल हो तुला साडीत तर ड्रेस घालत जा. मग फ्री भेटला मग मी ड्रेस घालायला यूज करायला म्हणजे चालू केलं.
साडीवरचा ब्लाऊज तिनेच शिवलेला आहे शीतलताई.
साडी किती वर्ष झाले
साडी किती वर्षाची साडी आहे माहिती आहे का तुम्हाला? ती फेवरेट साडी आहे आमची, फेवरेट.
सगळ्यात साड्या फेवरेट होत्या
मस्त मस्त मस्त, एकदम मस्त. धन्यवाद शीतलताई.
ताईंनी घेतली.
मला शिवून द्या. नक्कीच नक्कीच, मेजरमेंट पाठवा, नक्कीच तुमची ताई शिवून देईन, अश्विनी शिवून देईन तुम्हाला. मेजरमेंट पाठवून द्या. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
आमच्या घरात म्हणजे एवढं हे नव्हतं, बंधन वगैरे काहीच नव्हतं.
ए आराध्या
त्यांच्या आई वडिलांचं का असंच राहिलं पाहिजे, तसं म्हणजे फक्त मान मर्यादित राहिलं पाहिजे.
घरी ये,
अं, कोणी पाहुणे वगैरे आले ते व्यवस्थित, त्यांच्या बहिणी झालं हे झालं, आपण काही त्यांच्या हे करत नाही. आणि मग आपल्याला एवढं फ्री राहतं, मग त्यांचं पण थोडं पुढे पुढे करायला काही हरकत नाही राहत आपली पण.
चला नाश्ता करायला जा पटकन.
नाश्ता करून घ्या चला.
घ्या गरम गरम खाऊन बघा.
आई पिझ्झा बनव, पिझ्झा वाणी बनव,
पिझ्झा म्हणे आता कडक करायला टाइम लागेल बाबा.
पिझ्झा वाणी बनव ग.
तर आपल्या जायचं पटकन कटीला,
लास्टची बनवून पिझ्झा
पटकन पटकन खाऊन घ्या, घ्या पटकन खाऊन. या गरम गरम पराठे खायला. आराध्या हाय, नाश्ता करतात. Hi hi, happy Holi, happy Holi शीतलताई.
गरम.
त्या त्यांना हॅपी होळी म्हणा.
Happy Holi, happy Holi.
जा नाश्ता करा जा. शीतलताई धन्यवाद.
शीतल ताईच्या मुलीचं नाव काय विचारा.
अश्विनी विचारते शीतलताई तुमच्या मुलीचं नाव काय आहे? आणि भाऊन विचारतात आपण कुठून लाईव्ह करत आहात सरजी? आम्ही सध्या कर्नाटकवरून आहे, मैंगलोर इथून. आम्ही पुणेकर आहोत, पुणे जिल्हा, तालुका जुन्नर आहे आमचा. अनिल भाऊ आपण कुठून आहात? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संजीव कुमार पलई हाय भाभी, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
Sanjeevbai happy Holi. शीतलताई काय म्हणतात? डॉल्फी बोलता घरी. हम्म हम्म मुलीचं नाव डॉल्फी आहे का? छान नाव आहे शीतलताई.
करून
रॉयल भाऊ तुम्ही फॅमिली होळीच्या शुभेच्छा. तुमची फॅमिली अशी सुखी समाधानाने राहो ही वरच्याशी प्रार्थना. रॉयल भाऊ धन्यवाद.
धन्यवाद रॉयल भाऊ.
तुमच्या पण फॅमिलीला आमच्या फॅमिलीकडून होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
होळीच्या लाख शुभेच्छा.
ही होळी तुमच्या जीवनात असेच नवनवीन रंग घेऊन येऊ. संजीव कुमार पलाई बोलतात ओडिसा पुरी पुरी जिल्हा शिवम, धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. ओडिसावरून पाहता ते भाऊ आपले. आपले शीतलताई म्हणतात आता आईकडे जाते. हो का?
आई जवळच असते का नो?
मैंगलोरहून मराठी ऐकायला खूप छान वाटले. तुमचे मराठी घरगुती वातावरण आवडले. धन्यवाद अनिल भाऊ. होममेकर शीतलताई, तिकडे होळी इकडं होळी साजरी नाही करत आहे, करतात पण आपले साधारण साध्या साध्या पद्धतीने.
होळी नाही म्हणजे आम्ही हे करतो बाहेर, आम्ही अजून होळी बघितलीच नाही इकडं.
रॉयल भाऊ आभारी आहे म्हणतात. भाऊ आम्ही आम्ही तुमचे आभारी आहे तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल, तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल. आपण बेंगलोरला कसे काय गेलात? रॉयल भाऊ, शीतलताई, रॉयल भाऊ तुम्हाला हाय करतात ते. रॉयल भाऊ आपल्या शीतलताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण व्हिजिट करा. होममेकर शीतलताई, रॉयल दादा हाय. आम्ही मँगलोरला इकडं मी जॉबसाठी आलेलो आहे, एअरपोर्टला जॉब करतो मी.
आई काय माहिती का?
हो
बाय बाय.
आणि
हॅप्पी होली सगळ्यांना.
आई काय माहिती का?
हो.
किल्ल्याचा पण व्हिडिओ काढ, चाल व्हिडिओ चॅनल.
हॅप्पी होली शीतलताई.
आणि आमच्या मुलींना मराठी म्हणजे शिकवायचं आहे का, मुली इकडली भाषा बोलतात पण आपण गावाला गेल्यानंतर त्यांना मराठी आला पाहिजे म्हणून आम्ही घरात मराठीच बोलतो. त्यांना म्हणजे मराठी सोडून सुद्धा कन्नडा, तुळू, हिंदी आणि इंग्लिश या भाषेत त्या बोलतात बाहेर.
शीतलताई, अकरा वाजता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहे, दुर्गा परमेश्वरीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. नक्कीच अकरा वाजता लाईव्हला पहा.
अकरा साडे अकरा.
इकडचं मंदिर कशा स्वरूपाचे असतात.
आणि मंदिर आहे ना ते खूप छान मंदिर आहे. नदीमध्ये अशी म्हणजे चारी साईडनी पाणी आहे आणि मंदिर नदीमध्ये येते. खूप मोठे पावसात खूप मोठे पाणी म्हणजे जास्त फुल भरलेली असते ती नदी.
आई
बाबा इथं आहे की इथं आहे ना,
घरी तिला खाऊ दे, इकडून घेऊन जा अजून.
सेपरेट सेपरेट ना दोघीला जरा. डिशन डिशन डिशन. हा दीदीला सेपरेट आहे ना तर
चला तर सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. भेटूया परत.
तुम्हाला घ्या.
बाय.
श्री स्वामी समर्थ.